May I come in doctor? नर्सने doctor विराजच्या केबिनबाहेरून आवाज दिला. येस प्लीज विराज म्हणाला. नर्स आता आत आली. सर, काल तुम्ही गेल्यानंतर एक पेशंट ॲडमिट झाली आहे. त्यांनी सुसाईड करण्याचा प्रयत्न केला होता. झोपेच्या गोळ्यांचा ओव्हरडोस घेतला होता. त्या आत्ता शुद्धीवर आल्या आहेत. तुम्ही त्यांना चेक करता का? ओके, चला कुठे आहे पेशंट म्हणत विराज नर्ससोबत निघाला. स्पेशल रूममध्ये विराज आला आणि शरयूला बेडवर पाहून शॉक झाला. कारण शरयू तू? म्हणत तिच्याजवळ गेला. शरयू शांतपणे त्याच्याकडे पाहत होती. डोळे खोल गेलेले, चेहरा पार सुकून गेलेला. शरयू खूप वीक दिसत होती. त्याने तिला चेक केले. आता ती आउट ऑफ डेंजर होती. नर्स, यांच्यासाठी आपल्या कॅन्टीनमधून कॉफी आणि बिस्किट्स मागवून घ्या. हे खाल्ल्याने यांना त्रास नाही झाला तर मग दुपारी लाईट फूड द्या. ओके सर म्हणत नर्स रूमबाहेर गेली. विराज शरयूजवळ आला. म्हणाला, शरू, काय अवस्था करून घेतली आहेस स्वतःची? ती कॉलेजमधली अवखळ, बिनधास्त, स्वतःवर प्रेम करणारी स्वप्नाळू शरयू कुठे हरवली? आणि तू सुसाईड करण्याचा प्रयत्न का केलास? शरयूच्या डोळ्यातून पाणी वाहत होते. विराज, काय सांगू? तिला बोलतानाही त्रास होत होता. हे विराजने ओळखले. शरू, तुला त्रास होतोय. नको आत्ता काही बोलूस. आधी पूर्ण बरी हो, मग आपण बोलू, ओके? तिने फक्त मान डोलावली. तिच्या डोळ्यात पाहून वाटत होते की खूप काही सांगायचे तिला, मन हलकं करायचं आहे. पण आत्ता तिला विश्रांतीची गरज होती. कॅन्टीन बॉय कॉफी आणि बिस्किट्स घेऊन आला. त्याच्या मागोमाग नर्सही आली. तिने शरयूला उठवून बसवले. कॉफी दिली तिला. नर्स, यांच्या खाण्यापिण्याकडे तुम्ही स्वतः लक्ष द्या. I will pay the bill. Okay sir. आणि यांच्या घरून कोणी आले कसे नाही अजून? आले की मला भेटायला सांगा. सर, काल रात्री यांचे मिस्टर यांना घेऊन आले. सगळी प्रोसेस मी करतो म्हणाले. पोलीस कंप्लेंट सगळं पाहतो. तुम्ही हिच्यावर उपचार सुरू करा. ती आजारी असते, त्यामुळे आजाराला कंटाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असे म्हणाले. What rubbish! नवरा असा कसा असू शकतो? आणि आपली पत्नी शुद्धीवर आली नाही हेही जाणून घ्यायला आला नाही? त्याने शरयूकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात अश्रू होते. नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे हे विराजने ओळखले. शरयू, काळजी नको करू, मी आहे असं बोलत विराज निघाला. नर्स, या माझ्या क्लासमेट आहेत. यांच्याकडे जातीने लक्ष द्या. इतकं बोलून विराज त्यांच्या केबिनकडे आला. केबिनमध्ये आल्यावर त्याला कॉलेजचे दिवस आठवले.
MBBSच्या पहिल्याच वर्षी शरयूशी त्याची मैत्री झाली होती. एकदम खेळकर, बिनधास्तपणे आयुष्य जगणारी, स्वतःवर भरभरून प्रेम करणारी, अल्लड अशी शरयू म्हणजे उत्साहाचा खळखळून वाहणारा झराच जणू. त्यांच्या ग्रुपमध्ये सर्वांना प्रिय होती शरयू. विराज तर तिला भेटला तेव्हापासूनच फिदा झाला होता तिच्यावर. मैत्रीतून ते दोघं कधी प्रेमाच्या प्रवासाला लागले हे त्यांना समजलेच नाही. विराज दिसायला उंचपुरा, उजळ टोकदार नाक आणि फ्रेंच कट बियर्ड असा. घरिया ब्राउनिश डोळ्यांचा. विराजच्या प्रेमात शरयू फार वेडी झाली होती. तो नेहमी तिला विचारायचा, शरू असे काय खास आहे गं माझ्या डोळ्यात, ज्यावर इतका जीव लावतेस? तेव्हा ती म्हणायची, राज, माझं सगळं जग आहे रे तुझ्या डोळ्यात. मला माझ्या जगापासून कधी दूर नको करू. नाहीतर मीही संपून जाईन. नाही गं, मी कधीच तुला माझ्यापासून दूर नाही करणार. I promise Dumbo. हे संभाषण विराज आठवून त्याला हसू आले. कारण तो शरयूला डंबो म्हणायचा हे तिला अजिबात आवडत नव्हते. काहीही नावाने बोलतो तू राज, मला नाही आवडले. असे बोलून ती रुसून बसत असे. पण तरीही तो तिला डंबोच म्हणायचा. खूप प्रेम करायचे दोघं एकमेकांवर. लास्ट इयर झाल्यानंतर शरयूने तिच्या घरी विराजबद्दल सांगितले. तिच्या घरी विराज आवडला होता. लवकरच एंगेजमेंट करू असे ठरले होते. पण विराजला मास्टर्स करायचे होते म्हणून तो 2 वर्षासाठी परदेशी जाणार होता. तो म्हणाला त्यांचे मास्टर्स पूर्ण झाले की एंगेजमेंट करू. विराज मग रशियाला निघून गेला. त्याला सर्जन व्हायचे होते. इकडे शरयू इंटर्नशिप करत होती. कॉलवर विराज आणि तिचे बोलणे होत असे. शरयूला अजून जॉब मिळाला नव्हता. एक दिवस रात्री तिच्या बाबांना माइल्ड हार्ट अटॅक आला. शरयू त्यांची एकुलती मुलगी होती. तिनेच धावपळ करून बाबांना हॉस्पिटलमध्ये नेले. 2 दिवसांनी तिचे बाबा घरी आले. मग ते म्हणाले की शरयू बाळा, माझे काही आता खरे नाही. तब्येत किती साथ देईल नाही माहीत. मी असेपर्यंत तुझे लग्न व्हायला हवे. विराजला अजून 2 वर्ष बाकी आहेत. त्यानंतर तो लगेचच भारतात येईल की नाही पुढचे काहीच आपल्याला माहीत नाही. तेव्हा तू त्याची वाट बघू नकोस, लग्न कर. पण बाबा, विराजने शब्द दिला आहे. तो येईल नक्की. शरयू, पण मी तोपर्यंत जिवंत असायला हवा ना? बाबा खूप इमोशनल झाले होते. मग शरयूचा नाईलाज झाला. एका नातेवाईकाने शरयूसाठी एक स्थळ आणले. मुलगा चांगला होता. त्याचा स्वतःचा बिझनेस होता. निशिकांत नाव होते. त्याला आई वडील आणि लग्न झालेली बहीण होती.
शरयू त्यांना आवडली. विराजशी शरयू तिच्या बाबांच्या तब्येतीबद्दल आणि तिचे लग्न ठरल्याचे बोलली. विराजला हे सगळं अनपेक्षित होते. पण तिचे बाबा थांबायला तयार नाहीत म्हणून मग विराज म्हणाला, शरयू, तुला जे योग्य वाटेल ते तू कर. हे सांगताना विराजच्या हृदयाचे अगणित तुकडे झाले होते, जे पुन्हा कधीच जोडता येणार नव्हते. शरयूचे लग्न झाले. निशिकांतने तिला जॉब किंवा स्वतःची प्रॅक्टिस करू दिली नाही. माझा मोठा बिझनेस आहे, तू काही करायची गरज नाही असे तो बोलला होता. शरयू म्हणाली, माझी डिग्री आहे तर ती वाया जाईल, मला करायचे आहे काम. तेव्हा निशिकांत रागात म्हणाला, मी जे सांगेन तेच तुला करावे लागणार आहे. मला उलट उत्तर करायचे नाही. मला न सांगता कुठलीच गोष्ट करायची नाही. शरयूला समजले की असल्या हेकेखोर आणि तापट माणसाशी तिची गाठ पडली आहे. आता इथून सुटका नाही. निशिकांत खूप डॉमिनेट स्वभावाचा होता. तो म्हणेल तसंच सगळं घरात होत असे. आई वडिलांचे पण त्याच्यासमोर काही चालत नसे. शरयूशी सुद्धा तो खूप रूढ वागत असे. प्रेम, त्यातला हळुवारपणा, ओढ, नाजूकपणा निशिकांतच्या गावीही नव्हते. फक्त तिला ओरबाडायचे आणि स्वतःला हवे तसे शारीरिक सुख तिच्याकडून घ्यायचे इतकेच त्याला माहीत होते. तिच्या लग्नानंतर 6 महिन्यातच तिच्या बाबांचे निधन झाले. आई एकटी, त्यामुळे आपले दुःख कशाला आईला सांगून अजून तिच्या काळजीत भर घालायची असा विचार करून ती गप्प राहिली आणि निशिकांतचा उद्दामपणा सहन करत राहिली. तो फक्त आणि फक्त डॉमिनेट करत राहायचा तिला. विराजची खूप आठवण तिला यायची. विराजचे हळवे प्रेम, तिच्याबद्दल त्याला वाटणारी काळजी, सगळं सगळं तिला आठवत राहायचे. मग नकळतपणे निशिकांत आणि विराजमध्ये तुलना करायची. विराज खूप समंजस आणि प्रेमळ होता. त्याच्या अगदी उलट निशिकांत होता. तिच्या लग्नाला 2 वर्ष होत आली होती. आता निशिकांतला त्याचं मूल हवे होते. पण शरयूची मनस्थिती मूल जन्माला घालण्यास अनुकूल नव्हती. तिला आपलेपणा, जिव्हाळा हवा होता. मनापासून समजून घेणारा जोडीदार हवा होता. पण यातले काहीच तिच्या नशिबी आले नाही. त्यामुळे ती सतत उदास, निराश राहू लागली. स्वतःसाठी जगायचं जणू विसरूनच गेली. स्वतःच्या कोशात ती राहू लागली. खूप क्वचित निशिकांत तिला बाहेर घेऊन जात असे, कारण त्याचा संशयी स्वभाव.
तिनेही एकटीने बाहेर जायचे नाही. त्याला कशाचाही संशय आला तरी तो तिला मारहाण करत असे. शरयू खूप एकटी पडली होती. राहून राहून तिला विराजची आठवण यायची. पण विराजच्या आठवणीत अश्रू ढाळण्याशिवाय ती काहीच करू शकत नव्हती. हळूहळू ती डिप्रेशनमध्ये जाऊ लागली. एकटीच विचार करत बसायची. त्यात तिला दिवस जात नव्हते म्हणून निशिकांत तिला घालून पाडून बोलत असायचा. मग सासूनेही तिला वांझ ठरवून टाकले. हिला घटस्फोट दे आणि दुसरे लग्न कर, असे तिची सासू निशिकांतला म्हणत असे. शरयूला समजत नव्हते की काय करावे, यातून मार्ग कसा काढायचा. सतत चिंतेत असायची ती. मग एक दिवस तिने स्वतःला संपवण्याच्या हेतूने तिच्या सासूकडे असणाऱ्या झोपेच्या गोळ्या घेतल्या. निशिकांत घरी आला तेव्हा त्याने बघितले. मग तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन आला. ती गेली तर उगाच आपल्यावर खुनाचा आरोप येईल म्हणून तिला लगेच हॉस्पिटलला घेऊन आला. पण ती यातून वाचली तर तिला पुन्हा घरात नाही घ्यायचे हे त्याने ठरवले होते. शरयू जेव्हा शुद्धीवर आली तेव्हा एकदाच निशिकांतने हॉस्पिटलमध्ये फोन केला होता. त्याला समजले की ती आत्ता ठीक आहे. मग त्याने पुन्हा काहीच चौकशी केली नाही की शरयूला भेटायला आला नाही. आता 2 दिवस झाले होते. शरयू अजून हॉस्पिटलमध्येच होती. पूर्ण बरी झाली होती. सकाळीच विराज तिला भेटायला तिच्या रूमकडे गेला. शरू, कशी आहेस आता? त्याने विचारले. मी ठीक आहे राज. मला स्वप्नात पण नव्हते वाटले की तू मला असा अचानक भेटशील. शरू, यालाच तर डेस्टिनी म्हणतात ना? पण मला सांग, तू आत्महत्या करण्याचा का प्रयत्न केलास? आणि तुझे मिस्टर कुठे आहेत? ते तुला भेटायलाही आले नाहीत. राज, मला मरायचेच होते रे. मला नको आहे माझे जीवन. काहीच नाही माझ्या आयुष्यात. विराज तिच्या जवळ बसला. तिचा हात हातात घेतला. म्हणाला, काय झाले मला सांग शरू. अगं अशी निराश उदास शरू मी कधीच पाहिली नव्हती. किती आनंदी आणि बिनधास्त जगत होतीस तू. कुठे हरवली ती माझी अवखळ शरू? तुला असं उदास नाही पाहू शकत मी. आणि स्वतःकडे बघ, किती अशक्त झाली आहेस तू. विराज, तुझी शरू कधीच मरून गेली रे. आता फक्त हे शरयूचे शरीर दिसत आहे तुला. शरू, मला सांग सगळं, काय असे घडले तुझ्या बाबतीत की तू जीव देण्याचा विचार केलास? मग शरूने तिची कहाणी विराजला सांगितली आणि सांगता सांगता त्याला मिठी मारून रडू लागली. त्याने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. म्हणाला, खूप सहन केलेस तू. मला एकदा सांगायचं तरी होतं. कसं सांगणार होते? राज, माझा नवरा सायको आहे रे. त्याने लग्न झाल्या झाल्या सगळ्या मित्र मैत्रिणींचे नंबर मला डिलीट करायला सांगितले आणि माझाही नंबर त्याने चेंज केला. तो सतत माझ्यावर नजर ठेवून असायचा. शरू, बास आता. आता तू बिलकुल रडायची नाहीस. मी आहे सोबत तुझ्या. तुझ्या नवऱ्याला घटस्फोट दे आणि या लग्नातून कायमची मुक्त हो. हो विराज, आता मी परत त्याच्याकडे जाणार नाही आणि त्यालाही मी नको असेन म्हणूनच तो मला भेटायलाही आला नाही. नको काळजी करू शरू, मी आहे. राज, मी घरी जाऊ शकते का? मला आईला भेटायचं आहे. आता मी तिच्यासोबतच राहीन. तुझ्या आईला हे सगळं माहीत आहे का? नाही राज, आईला टेन्शन नको म्हणून मी तिला काहीच सांगत नव्हते, पण आत्ता सांगेन. ओके शरू, उद्या तू घरी जाऊ शकतेस. शरयूला आता खूप हलकं आणि मोकळं वाटत होतं. आता आपण परत निशिकांतकडे जायचे नाही हे तिनं ठरवले. दुसऱ्या दिवशी विराज हॉस्पिटलला आला. आणि शरयूकडे गेला. शरू, कसे वाटते तुला आत्ता? छान वाटते राज, आणि आज आईला भेटणार म्हणून आनंदीही आहे. शरू, एक सांगू? त्याने तिला विचारलं. हो, सांग ना राज. त्याने तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले. म्हणाला, शरू, मी आजही फक्त तुझ्यावरच प्रेम करतो आहे. मी तुला विसरू शकलो नाही. तुझेही माझ्यावर प्रेम आहे का? राज, माझे प्रेम आहे तुझ्यावर, पण आता कसे काय आपण एकत्र येणार? म्हणजे काय म्हणायचंय शरू तुला? विराज, तुझेही लग्न झाले असेलच ना मग? हे ऐकून विराज मोठ्याने हसू लागला. का हसतोस आहेस राज? वेडाबाई, माझे अजून लग्नच नाही झाले. काय? तू लग्न नाही केलेस राज? का? तिच्या डोळ्यात बघत तो म्हणाला. हो, नाही केले मी लग्न शरू, कारण माझी एकच शरयू होती जिच्यावर मी जीवापाड प्रेम केले. दुसरी कोणी या तुझ्या जगात, आपल्या डोळ्याकडे इशारा करत विराज म्हणाला, भरलीच नाही गं. आणि तू बोलायचीस ना की माझ्या या डोळ्यात तुझं जग सामावलेलं आहे. मग या तुझ्या जगात दुसरी शरयू कशी काय येऊ शकेल? तिचे डोळे भरून आले. त्याने तिचे अश्रू पुसले. राज, इतकं प्रेम करत होता तू माझ्यावर? हो शरू, आणि आयुष्यभर करत राहणार होतो. पण माझे प्रेम खरे आहे म्हणून तू मला पुन्हा भेटलीस. मग विराजने त्याच्या शर्टच्या खिशातून एक गुलाब बाहेर काढला. तिच्यासमोर गुडघ्यावर बसला. तो तिला तो गुलाब देत म्हणाला, Will you be my Valentine Dumbo? Raj, no say Dumbo म्हणत ती हसली. सांग ना शरू, आज व्हॅलेंटाईन डे आहे. I will be. ती म्हणाली. मग विराजने तिला आपल्या मिठीत कैद केले. म्हणाला, मी पण आईला भेटायला येऊ ना? हो म्हणत शरूने आनंदाने डोळे बंद करून त्याच्या मिठीतील उबदार प्रेम श्वासात भरून घेत राहिली.